महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ मानले जाणारे कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावर एका वर्षीय चिमुकलेने देवीच्या पादचारी मार्गावरील पायऱ्या चढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय आणि त्या निमित्तानं या व्हिडिओची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असं की देवी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी कोपरगाव तालुक्यातील विसपुते कुटुंबातील एक वर्षीय परीहिने वणीगडावर चक्क गुडघ्यावर चालत सीमित हास्य करत पायऱ्या चढल्यात. विसपुते कुटुंब आपल्या लाडक्या परीचा जन्मदिवस साजरा करून दुसऱ्या दिवशी देखील परीच्या मोठ्या बहिणीचा जन्मदिनानिमित्त सप्तशृंगी गड येथे आपल्या कुटुंबातील सर्व परिवारासह आशीर्वादासाठी आले होते. सहकुटुंब पदचारी मार्गावरून मंदिरात दर्शनासाठी जात असताना अचानक त्यांची एक वर्षीय लाडकी कन्या परी गोविंद विसपुते वय वर्ष एक हिने नवस फेडावा असा परिक्रम करत तब्बल पंचेचाळीस पायऱ्या परीनं स्मित हास्य करीत चढली. आपल्या माता पित्यांसाठी दीर्घायुष्य वाढावे म्हणून जणू देवीला साकडेच परीनं घातले की काय असं दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी अनुभवलंय. पायऱ्या चढताना स्मितहास्य करत असताना क्षण तिच्या डोळ्यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. भगवतीची खरी श्रद्धा मनात ठेवून अशी ही माया तिच्या डोळ्यात हास्यात दिसत होती. हा मन प्रसन्न करणारा हा अविस्मरणीय क्षण तिच्या माता पिता, बहिणी, नातेवाईकांनी, भाविकांनी बघितलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं छोट्याशा चिमुकलीचे खूप कौतुक होत आहे. तसेच अपार श्रद्धा असणाऱ्या भाविकांच्या मते हा देवीचा साक्षात्कारच म्हणावा लागेल असं मत व्यक्त केलं.